नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat 24 Taas. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला सांगोला तालुक्यातील कोळेगावातून शेतकरी व व्यापारी वर्गाकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. तसेच कोळेगाव बंदची हाक देत गावकऱ्यांनी ओबीसी आरक्षणाला पाठिंबा दर्शवलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आबासो शेवाळे यांनी, पाहूयात.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये मतभेद न होता तुमचं म्हणणं आहे की ओबीसीमधून आरक्षण हे मराठ्यांना नको आहे.
नको आहे. तुमचं त्यांचं त्यांना स्वतंत्र द्यावं, त्याच्यासाठी आमचाही पाठिंबा राहील. आमचा त्यांना विरोध राहायची काही गरज नाही, कारण अनेक मराठा माता समाजातसुद्धा पुढारलेली घरं पुढारलेली आहेत. बाकीचे आमच्यासारखे गरीब घरं गरीबच आहेत.
सत्तेमध्ये असणाऱ्या नेत्यांना किंवा मंत्रिमंडळांना आपल्याकडून काय इशारा असेल किंवा ओबीसी माध्यमातून काय इशारा असेल?
आमच्याकडून एक इशारा असेल की या आरक्षणामध्ये कुणीही मिसळलं नाही पाहिजे आणि पुढचे जी काय पुढं जर हे असंच चालत राहिलं तर मग समाजामध्ये उद्रेक होणार आहे. समाजा ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल, त्या वेगळं वळण लागलं तर त्याची जबाबदारी सरकारची राहणार आहे. कारण 6 दिवस 7 दिवस गांधी मार्गाने जर करू.
त्यावेळी त्या ठिकाणी शिष्टमंडळ सरकारचं अधिकारी प्रतिनिधी वारंवार जात होते. आज ह्या ओबीसीच्या जीवावर बसलेलं हे सरकार जाणून बुजून लक्ष्मण हाके यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर अशा पद्धतीचाच यांचा निर्णय असेल तर भविष्य काळात त्याची किंमत त्यांना मोजावी लागेल, एवढंच मी सांगतो. आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. उद्या परवा महाराष्ट्रात चक्का जाम केल्याशिवाय सोडणार नाही.
10 दिवसापासून, गेलेल्या 10 दिवसापासून सांगोला तालुक्यातला माणूस, ओबीसीचा नेता जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यातील वडीगोद्री या गावी जाऊन उपोषण करतो. या राज्याचं कुठं तर त्या माणसाला तळमळ आहे. या राज्यातील 18 पगड जातीची तळमळ असणारा माणूस प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर यांचं त्या ठिकाणी 8 दिवसापासून अन्नाचा पाण्याचा त्याग त्यांनी केलेला आहे. त्यांच्या प्रकृतीची एक अत्यंत वाईट अवस्था झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीला राज्याचं सरकार जबाबदार आहे, मी असं म्हणतो.
त्यांच्यामध्ये जे काय मॅन पॉवर, मसल पॉवर आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, पण ओबीसी समाज अजून सक्षम नसल्यामुळं त्यांना 28% आरक्षण दिलेलं आहे. तर त्याच्यात मराठा समाज आला तर तो आमच्यामधलं ताटातलं खाण्याचं काम करतोय आणि आमची लोक अजून तशीच वंचित राहणार आहेत. त्यामुळं हाके सरांनी आणि वाघमारे सरांनी जे काही निर्णय घेतला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलोय. आणि आम्ही जर जातीवाद करायला लागलो तर या मुख्यमंत्र्याला त्याची खुर्ची सोडायला लावण्याची ताकद.
आमच्या कोळेगावापासून हाकेसरांचं घर जुजारपूरमध्ये इथून 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे. हाकेसरांच्या घरी 3 दिवस झालं चूल पेटली नाही. हाकेसरांच्या आई वडील त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती सध्या आहे. सध्या ते टेन्शन.